ऐका.
समुद्री शिळा बांधिला न लागता निमिष एका. लंका समुख येते झाला.
महाराज, हनुमंतराय म्हणायला सुरुवात केले. या सुग्रीवाबरोबर यात्रा रामाचा सख्य पडला, त्या सख्यत्वामध्ये हनुमंतराय बरोबर यात्रा 18 पद्मवानर या सुग्रीव राजाच्या संगतीमध्ये आले. आणि मग यात्रा 400 कोस लांबीच्या सागरावर उदकी तारिले पाषाण हे महिमान नामाचे. 4 दिवसात सेतुबंधन झाला शेळके महाराज, पण शेवटच्या दिवशी संपला गेला. राहिलेला सेतुबंधन हनुमंतरायाने उड्डाण मारलं, सात पर्वत आणून एकट्यानं संपला. असा हनुमंतराय या काळी महाराजाला सांगत होते, ऐकूया.
युद्ध झाले घोरांधरा, रावण प्रधानाती कुमारा, मारिला सैन्य झुंजार, मारिल समग्र एका एका.
हनुमंतराय या काळी मी महाराजच्या पुढे बसून सांगायला सुरुवात केलेली आहे का की त्या सागरावर बांधलेल्या पुलावरून हनुमंतराय म्हणतात, रामाचे सगळे वानर गेले, एक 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 एक. शेळके महाराज, एका एकाला मारावं हुडकून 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 हुडकून. कसं कसं हुडकून? बाई जशी केसातले लिका मारते का नाही हुडकून, सर रामायण सांगायला येऊन बेमानी करणाऱ्याला हुडकून मारावं म्हणाले. आषाढीला माळ घालून कार्तिकीची वारी येण्याच्या आधी काढणाऱ्याला हुडकून मारावं म्हणाले खतगावकर. महिन्याची वारी धरून बापाचा वेळ बाहेर म्हणून द्वादशीला जाताना पंढरपूरला जाते त्याला हुडकून मारावं म्हणाले. हा, असे वानर राजा लंकेवर गेले आणि राजा रावणाच्या नगरीमध्ये एकाला हुडकू हुडकू मारायला सुरुवात केली.
दुःखे खोर रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपण हृदय सौमित्राचे लक्ष्मण शक्ती दारुण हनितली.
दुःखात राजा तर आरंभ रावण शेवटच्या पर्याय म्हणून त्याने विचार केला. आणि ऐका, माणूस मराय भीत नाही पण मरणाला भीते. विष्णू महाराज, कळालं की? हा, माणूस मराय भीत नाही पण मरणाला भेटे ना. रावण आतापर्यंत होता, आतापर्यंत होता. 33 कोटी देवाच्या राजाला बंदी खात्यात असलेला मी रावण म्हणतो. आतापर्यंत रावण म्हणत होता, 14 चौकडे आयुष्य भरणारा जर असेल तर मी आहे म्हणत होता. पण ज्या दिवशी यात्रा वानर सैन्य गेलं, राम गेला, त्या दिवशी लक्ष्मणाला शक्ती मारण्याकरता रावणाने लबाडी केली. राम मेला म्हणत यात्रा लक्ष्मण विखर गेला आणि त्या बंधूवर आघात झाला.
शक्ती भेदून हृदयासी निघून गेली भूमीसी, अति विकळता सौमित्रासी पडला स्थिती निचेष्टिता.
हनुमंतराय कानिमीला सांगा सुरुवात केली, बाबा असं घडलंय रामायण. कसं घडलंय? असं घडलंय म्हणजे तू सांगितलं मी नाही. हो, त्या रावणाने आपला जीव वाचवण्याकरता ज्या ब्रह्मशक्तीचा आघात लक्ष्मणाच्या अंगावर टाकला आणि शक्ती निघून गेली भूमीशी. शक्तीचे तीन प्रकार आहेत शेळके महाराज. शक्तीचे तीन प्रकार आहेत. एक वरकांती जाण लागली, एक हृदयी रुतली आणि एक निघून गेली भूमीशी. मग शक्ती कोणती? शक्ती कोणती? भूमीत निघून गेलेली शक्ती का वरकांती लागून वरबडा काढलेली शक्ती का रुतून बसलेली शक्ती? कोणती शक्ती आहे का नाही अवघड? रामायण सोपं नाही सांगायला. उगा लोक म्हणतात रामायण एवढं सोपं काहीच नाही. अहो, रामायण एवढा अवघड ग्रंथच नाही. उगा आमच्या बुद्धी तर्कार आमचा आम्ही दोष लढू लागला. नाथाचं रामायण काय आहे ते नाथालाच माहिती, तुकोबारायाचा गाथा काय आहे तर तुकोबारायालाच माहिती, ज्ञानोबारायाने केलेली ज्ञानेश्वरीचा अर्थ ज्ञानोबारायालाच. आपल्याला फक्त आपल्या बुद्धी तर्क अर्थ करायचा आहे. आणि म्हणून ती शक्ती ज्या तरा लागलेली होती ती खरी शक्ती असलेली ज्या तरा पाताळात निघून गेली. 7 कोटी मंत्र जपले होते ज्या रावणाने, ती शक्ती हृदयात रुतून बसली आणि लोखंडाच्या शक्तीला ज्या तरा हृदयाला खरबडलं आणि लक्ष्मणाच्या अंगात रक्त काढून निघून गेले.
वाचवा सौमित्रासी
हरी
नेवान औषधीसी सूर्यनया उदयासी मज तुरेसी जाण्यास.
वा वा. हनुमंतराय म्हणतात तर बाबा मी उगा आलो नाही चहा प्यायला, आहे का नाही? मी रातभर झोपून सनी सकाळी नारळ घ्यायला आलो नाही, झाला आला तुमच्या मागे. हा झाला कसं झालंय? मी याचा करता आलेलो आहे. देह जाऊ आत्मा हो पांडुरंगी दृढभाव हा माझा निश्चय आहे. रामाने माझ्या पदरात तर भावाचा भीक मागितलेला आहे आणि त्याच्या कार्याची पूर्तता करण्याकरता मी औषधी न्याहायला आलेला आहे.
सांगितले सकळ व्रत तू तपस्ते जाती विख्यात, जाणोनी माझे मनोगत शीघ्र कार्यारत साधावा.
ऐका संयोजक महाराज, हनुमंतरायाचं तप घोर. कशाचे महाराज ह्या बसलेल्या काय मी महाराजचं तप घोर. हनुमंतराय म्हणते तू तपस केली अति विख्यात, सूर्याला सुद्धा तुझ्या तपापुढे लाज वाटेल एवढं तूप तुझं. दुसऱ्याची स्तुती केल्यानंतर लोक म्हणते जगामध्ये जास्त खरा जास्त महात्मा. दुसऱ्याला मान दिल्यानंतर आपल्याला सिंहासन मिळतंय हे ज्याच्या लक्षात आलं की दुसऱ्याला जास्त बहुमान देत असतं आणि ज्याला आपल्यालाच फायदे वाटते की मी येतो येतो म्हणून सनी जास्ताना खाली जात असते. हो, पण हनुमंत म्हणतात जाताना तुमचं तप आहे, तुम्ही विख्यात आहात, पण माझं मनोगत तुम्हाला कळालं असेल तर ऐका.
विलंब न करावा सर्वता, औषधी सांगाव्या समस्ता, भास्कर उदया न येता, मज तत्वता जाणे असे.
हनुमंत म्हणायला सुरुवात केलं, विलंब न करावा सर्वथा.
तवा दर्शन मुनिवरा सुखानुकोटी मज कपिंद्रा, करुपासी पाहुणे निरोप सत्वरा मज द्यावा.
बर, तुम्ही माझ्या जात्रा या निरोप देण्याकरता तयार व्हा, कारण मला पाहुणचार तुमचा नको आहे म्हणले.
सेविता सज्जन ग्रही उदक, अंतर पुनीत होय देख, प्राप्त होय जरी अन्नादिका, ब्रह्मसुख देखते पावे.
हे प्रवचनासारखी उभी आहे. सज्जनाच्या घरचं अन्न पहिलं मिळत ना. सज्जनाच्या घरी 18 विश्व दारिद्र्य राहते महाराज. सज्जनाच्या घरी 18 विश्व दारिद्र्य राहते है ना. कबीरदासन कमालाच्या घरची स्थिती बघा. लोकांना बापाला ज्यावेळेस 14 लोकांच्या टाळकऱ्याकरता धान्य दिलं आणि मुंडकं बापानं धरलं तर बापाला पोरानं सांगितलं मुंडकं कापून न्या, पण 14 वारकऱ्याला जीव वळल्याशिवाय राहू नका, है ना. हा, म्हणून सज्जनाच्या घरी अन्नच मिळत नाही. पण इथं सांगते ब्रह्म सुख देख तू पावे. आम्हाला ब्रह्म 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 माहिती म्हणायचं माहितीये, पण ब्रह्म कशात हेच कळालं नाही मायबाप. कळालं आमच्या मोतीराम महाराजाला, कळालं भगवान बाबाला, कळालं माझ्या बाबाला, कळालं माझ्या सद्गुरू विठ्ठल महाराज खांडोळकराला, अशा थोर संताला ब्रह्म म्हणजे काय कळालं. आणि ते उघडं ब्रह्म डोळ्याने बघून त्यांनी सांगितलं की जगात ब्रह्म आहे, पण ब्रह्म ओळखण्याची दृष्टी तुमच्या जवळ नाही, म्हणून तुम्हाला ब्रह्म दिसत. आणि त्या ब्रह्माची प्राप्ती करून घेण्याकरता सज्जनाच्या घरचा अन्न खावं लागतं या. आणि हे सज्जनाच्या घरचं अन्न नाही मिळालं तर पाणी तरी बोला.
सज्जनाच्या घरच्या घ्यावे बळाची मागून, नाही तरी जीवन तरी मागावे.
हनुमानजी या काळनेमीच्या दारात बसलेले आहेत आणि बोलत असताना म्हणतात सज्जनाच्या घरचं अन्न नाही मिळालं, नेदा तरी नका देऊ अन्न, फुकाचे जीवन तरी पाजा. नाही का? हे काय महाराज, आता फुकाचं राहील नाही जीवन. 20 रुपयाला बाटली झाल्या. पाणी आहे का म्हणजे की लोक म्हणाले तिथं आहे. हा हा, सज्जनाचा घरचं पाणी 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 पाण्यात सुद्धा पवित्र आहे मायबाप. पाणी सुद्धा सदोष नसतं सज्जनाचा घरचं, कारण सज्जनाचा हात लागल्याबरोबर पाण्यातले दोष निघून जातात. आणि दोष विरहित असलेलं पाणी सज्जनाच्या घरचं पिलं तर पवित्र तो देव आणि पुण्यवंत जो मध्ये अच्युत सर्व काळ. ह्या हनुमानजीच्या मनातला संकल्प या मांडायला सुरुवात केली.
आलिया ही ब्रह्मादिका सज्जनास्तनपती हे करले प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करती.
हो, या सुरुवातीला
मला गार फळमुळासी तरी मी आलो राम कार्यासी. मी जाता स्वामी कार्य सिद्धीसी सर्वता आहारासी न सेवू.
हनुमानजी म्हणायला सुरुवात केली त्याच्या मी रामाच्या कार्याला आलेला आहे. ऐका, देवाच्या कार्याला आल्यानंतर देव कार्य पूर्ण होजे कोणा अन्न किंवा पाणी घ्यायचं नाही. त्याला प्रमाण आहे का महाराज? नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ.
तया जवळी
हो, म्हणून माझा नेम आहे. हनुमानजी बोलत होते, ऐकूया.
साधूनी स्वामी कार्यरता जो पुढे घालील उदर चिंता नको महापापी तत्वता अद्दपता जाय वेगी.
बर, ऐका महाराज, जरा जो कोणी देवाचं कार्य सोडून आपल्या पोटाची चिंता करतो, अर्धपात म्हणजे अर्धपात. 10 नरक सांगितले रामायणात, 28 नरक सांगितले महाभागवत पुराणात सांगितले ना. पण या 28 पेक्षा 10 पेक्षा एक महानरक आहे, त्याच्यात दुर्योधन पडला होता. शेळके महाराज, दुर्योधन पडला होता. पण दुर्योधनाच्या इथून खाल्ल्या अंगानं पाप केलं म्हणून एवढंच बुडील तर एवढं वर ठेवत. पण धर्मराजा ज्यावेळेस जायला सुरुवात केली तेव्हा धर्मराजाला सांगितले, तुमचा भाऊ नरकात पडले, त्याचं नाव काय? दुर्योधन. आणि त्याला जोपर्यंत वरी काढीत नाही तोपर्यंत मी स्वर्गात विमान करत नाही. विमान फिरलं आणि दुर्योधनाकडे जात असताना दुर्योधनाच्या सेवकांनी सांगितले, महाराज तुमचा भाऊ जन्मभर तुम्ही ज्याच्या संग दुश्मन केला ते तुम्हाला काढण्याकरता येत आहे. म्हणल्यानंतर त्या तर दुर्योधनानं म्हणला, ज्याला सुईच्या टोकावर बसेल एवढी माती दिला, म्हणला ते भाऊ मला जाताना काढण्याकरता येते, त्याला काय तोंड दाखवू म्हणून ध्येया सकट. आणि मग तिथं तुकाराम महाराज होते, त्याने अभंग केला, बुडत हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. त्या महानरकात पडल्याशिवाय राहणार नाही जर राम सेवा करता जर पोटाची चिंता केली तर.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण न करी फळमुळ भोजन तुझी या दरवा लागी जाण उदक पान करीन.
ऐका, हनुमंतराय म्हणतात आता यात्रा महाराज तुम्ही फार विनंती करता, तुम्ही फार आवडी करता, तुम्ही संतांचं स्वागत करता, तेव्हा तुमच्या आवडी करता मी तुमच्या घरचं पाणी पितो.
ऐकोनी कपीच्या वचनासी राक्षस सुखावला मानसी, अनायासे पारेल मृत्यूसी,
बर, ऐका
सरोवर उदकासी प्रासिता.
ऐका मायबाप, ध्यान देऊन ही ओळी. हनुमंतरायाला त्याला बोलल्याबरोबर या काळनेमीला वाटलं बरं झालं. आम्ही घरातल्या मुंग्या काढायचं म्हणलं की या जरा पावडर टाकून मुंग्याला मारतात. शेळके महाराज, घरातल्या मुंग्या जर काढायच्या झाल्या आणि पाप जर घ्यायचं नसेल तर अंगणात एवढाच गुळाचा खडा ठेवा आणि अर्ध्या तासानं घरात जाऊन बघा, एक जर मुंगी राहील तर मला विचारा. एकाने म्हणलं, महाराज काळ्या मुंग्या जातीला, लाल मुंग्या कशा जातात? मी म्हणलं लाल मुंग्या जायचं मी औषध सांगतो. काय करावं? काही नाही म्हणलं, गोड तेलामध्ये कागद भिजवायचं आणि अंगणामध्ये ठेवून ठेवायचं. लालग्या मुंग्या सुद्धा अर्धा घंटा जरा घराच्या बाहेर गेल्याशिवाय राहत नाही. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो आहे. काही मी विचार करायला सुरुवात केला. तयाच रावणाला सांगितलं मगरी आहे. हनुमंतरायाला पाणी प्यायला तिकडे वाटलं आता मगरी खातीय, माझा राज्य मला मिळतया.
ऐसा निश्चय मानोनी पूर्ण बोले कपीसी वचन, स्वामी कार्य न होता आग्रह आपण करू नये.
अरे काही मी ऐकलं, हनुमंतरायाला म्हणा सुरुवात केला, महाराज तुमचं खरं आहे, कारण स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. खरं तुमच्या बोलण्यानं मला बी कळालं की राम भक्ताला ज्या साऱ्या रामाच्या कार्यात अडचण आणू नये. मी तुम्हाला विनंती करतो, मी सांगितलं तिथं पाणी पिण्याकरता तयार व्हा. ऐका पुढच्या ओळीला.
आश्रमासमीप सरोवर अत्यंत पवित्र तेथीचे निर, पान करिता अल्पमात्र औषधी समग्र देखसी.
वा, ऐका महाराज, या तळा आमच्या आश्रमाच्या समोर दिसणारा तळा आहे. त्या तळ्यातलं पाणी पवित्र आहे, शुद्ध आहे, गोड आहे. आणि त्याच्यातला गुण सांगतो म्हणले, गुण पाण्या पाण्याचा गुण राहते हो. हा, म्हणून काही काही माणसाला म्हणतात लागलं का पाणी गंगा खेळत, पाण्याचा गुण राहतो या. हा, आणि म्हणून या पाण्याचा गुण असेल तुम्हाला जर पाहिजे असेल महाराज तर या आश्रमाच्या समोरच्या तळ्याकडे जावा. तिथलं पाणी पिल्यानंतर औषधी विचारायच्या गरज, कोणी सांगायची गरज, आणि मग त्या औषधीने तुम्हाला आपला आपण डोळ्याला दृष्टीला असा काळनेमी महाराज बोलला. हनुमंतराने विचार कसा केला ऐकूया.
हनुमान अत्यंत विश्वासी,
वा
कपट सर्वता नाही मानसी.
वा,
मानुया त्याची या वचनासी, निज मानसी कपिनाथ्या.
शेळके महाराज, संतांच्या भाष्यावर विश्वास ठेवला म्हणून कोरोनातून आपण वाचला, कोरोनातून आपण वाचला. संतांच्या भाष्यावर ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवले नाही त्याला JCB न घालावं लागलं है ना. हनुमंतराय म्हणले हा साधू आहे. आणि त्या शेळके महाराजांना सांगितले या कलियुगात संत नाही तर संत आहेत महाराज, पण संताला साधू म्हणले तर साधूला संत म्हणले. साधू थोर आहेत, संत त्यापेक्षाही जास्त उचित आहेत. पण संत जगामध्ये माणसासारखे राहून माणसासारखे वागून माणसासारखा करीत कर्म करत असून सुद्धा संत जगाला त्रास देत. ऐका, एक सांगून जातो, माझी शेवटची गोळी आहे.
डबल आहे,
काही हरकत नाही. एक ओवी आहे, एवढी काय गोडी आहे, एवढीच ऐका. जगाच्या पाठीवर माऊलीला त्रास दिला तेवढा कुणाला त्रास दिला का? त्याचे महाराज, जगाच्या पाठीवर तुकोबाराच्या अंगावर जात्रा मुंबाजीनं मारलं तेवढं कुणाला मारलंय का? नाही ना. मग एवढा त्रास सहन करून सुद्धा यात्रा जगाचं कल्याण करण्याकरता ज्यांनी आयुष्य घातले त्यांना संत म्हणतात. ज्यांना आपलं स्वार्थ साधू सने जगामध्ये परमात्म्याचं नाव घ्यायला सांगते त्याला साधू म्हणतात. म्हणून साधू थोर म्हणजे नाम श्रेष्ठ आहे. ते हनुमंतराय यात्रा खल्लीच्या बोलण्यावर विश्वास ठेवले आणि सरोवराकडे जाण्याकरता कसे निघाले ऐकूया.
ऐसा करून पूर्ण मानव ऋषीच्या वचना मगा दृष्टी सरोवर लक्ष्मण उदक पान करू आला.
वा. बसलेले म्हणजे गेले वाटते ते महाराज. त्याने म्हणले महाराज त्या वाचकाबरोबर चालताव का? मी म्हणलो मी आता असं 76ला गेला, ते अजून 32 ओलांडलं नाही. आणि ऐका एक सांगून जातो, गोरे पेटवायचं झालं तर म्हाताऱ्या डंगरा संगत लावावं हे का नाही? मला माहित आहे ना. हो खंगावकर, शिवळात गोऱ्याचं मुडकं घालून कासरा बाहेरून एक आणि मधून एक लावावं लागतं या, पण म्हाताऱ्या बैलाला बिना कासऱ्याच तास काढायला येते या. हो, कारण डंगर खतरनाक राहते आणि त्यातल्या त्या व्यासरा जे सद्गुरूचे सेवा केलेले त्या डंगराला तर काही सांगायचीच गरज नाही माझ्या. हनुमंताने याच्या भरोसा ठेवला, विश्वास ठेवला आणि त्या हनुमंताने जाताना सरोवराकडे पाहिलं, पाणी पिण्याकरता निघाला.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
विठ्ठलराव महाराज कुणगीर, वाचक सूचक विष्णू महाराज.
वा, धन्यवाद.
श्रीधर महाराज की जय.
हो,
हरी पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र महाराज की जय.
देव रामचंद्र भगवान की जय.
हरी श्री गणेशाय नमः. उदकपान हनुमंत करावया उदकात त्रिगताची पाहित पायी त्वरित धैर्यला.
श्री संतनाथ महाराज कथाभाग वर्णन करतात. श्रीराम कथेची नवाळी शेषवंदी पाताळी श्रीवंदी प्रेमसमळी कथा भुतळी जगदंदे. रामाच्या कथेचं रामनामाचं महत्व सांगणारे सामर्थ्य सांगणारी ही वही आहे. त्रैलोक्याचा उद्धार करणारी कथा म्हणजे रामकथा. लक्षपूर्वक सर्वांनी ऐका. आता इथं बसल्याच्या नंतर आनंद होतो फार आणि थोडक्यात देवडतो परिहार. नियोजन या ठिकाणी खूप छान. प्रत्येक वाचक सूचकाला दमानं सांगण्या वाचण्याचा मान आणि रात्रीची वेळ असून श्रोते ऐकतात कथा देऊन ध्यान. तेने राम कल्याण सर्वाचे कल्याण संशय नाही. काय सांगू आता न पुरे वाणी. स्त्री पुरुषा दर्शन घेतो महादेव महादेव पार्वती समजोनी. वक्ता कोणताही असो.